आज बनवूयात वालाचं मस्त असं झणझणीत बिरडं. कसं बनवलं? इथे सकाळी वाल भिजत घालून घेतले, संध्याकाळी त्याच्यावरची अशी टरफलं काढून घेतली. मसाल्यामध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली. वाल सोलून घेतले. तवा गरम करत ठेवला, त्याच्यावरती चांगलं लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. कांदाही तसाच लालसर होईपर्यंत भाजून घेतला. टोमॅटोही त्याच प्रकारे छान असा भाजून घेतला. सगळं भाजलेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेऊयात. पहिल्यांदा खोबरं वाटून घेतलेलं आहे मी, याच्यावरती कांदा, टोमॅटो सगळं घालून घेऊयात. आता हे सगळंही छान मस्त पाणी घालून वाटून घेऊयात. पाणी घातलं थोडंसं. आता हे वाटून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घेतला. आता याच्यामध्ये मसाला घालून घेतला. मसाला अगोदरच छान भाजलेला असल्यामुळे जास्त भाजायला वेळ लागत नाही. आता एकसारखा हलवत हलवत तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला. आता घरगुती काळा मसाला घातलेला आहे, चवीनुसार घालायचा. मी अंदाजाने 2 टीस्पून घातलेला आहे. हळद घातली थोडीशी आणि गरम मसाला थोडासा घातलेला आहे. सगळं घालून मस्त मिक्स करून घ्यायचं. परत मसाला छान परतून घ्यायचा. परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये वाल घालून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून परतून घेतलं. परत वाल घालून घेतले. वालही चांगले 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे. आता चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी हवे आहे म्हणून एक मोठा ग्लास इतकं पाणी घातलं. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून छान 5-6 मिनटं भाजी शिजवून घेतली. तयार आहे वालाचं बिरडं. तांदळाच्या भाकरीबरोबर एन्जॉय केलं. या रेसिपीचा लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओखाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता.